नमस्कार, जय maharashtra. डॉक्टर anilphale. बाबांची भविष्यवाणी खरी ठरणार का? पृथ्वीराज बाबा चव्हाण, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रातले माजी मंत्री देखील, जे पंतप्रधान कार्यालयाचे मंत्री होते, त्यांनी सांगितलेलं आहे की 19 डिसेंबरला पंतप्रधान narendramodi यांचा राजीनामा होईल आणि मराठी माणूस पंतप्रधान होईल. या संबंधी आपण गेल्या अनेक दिवसांपासून ऐकत आहोत, पण या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत की खरंच पृथ्वीराज चव्हाण यांनी एक राजकीय विश्लेषणाचा हवाला देत नेमकं कोणत्या आधारे हे वक्तव्य केलेलं आहे, भविष्यवाणी केलेली आहे, त्या संबंधी आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी Jeffrey Epstein हा नेमका कोण होता हे देखील आपल्याला जरी माहीत असलं तरी मी पुन्हा एकदा त्याचा सारांश सांगतोय. 10 ऑगस्ट 2019 रोजी त्याने न्यूयॉर्कच्या मॅनहॅटन जेलमध्ये आत्महत्या केली. ती आत्महत्या नसून तो खून आहे असं देखील बोललं जात आहे. आता त्यांनी काय उद्योग केलेला की जो साधा एक शिक्षक होता, त्याच्यानंतर त्यांनी फायनान्समध्ये लक्ष घातलं आणि नंतर तो अब्जाधीश झाला. म्हणजे 500 ते 600 अमेरिकन डॉलर, मिलियन डॉलर एवढी त्याची संपत्ती मृत्यूसमयी होती. आता त्यांनी काय उद्योग केलेला आहे? सेक्स ट्रॅफिकिंग केलेलं आहे. म्हणजे काय केलेलं आहे की 100 ते 300 अल्पवयीन महिलांना आमिष दाखवलं की चला तुम्हाला मी काम देतोय, मसाज करायचं तुम्हाला काम आहे असं सांगून तो त्या बेटावर न्यायचा. ते बेट कोणतं, तर ते Little Saint James US Virgin Island जे आहे त्याच्यावर पिडोफिल नावाचं बेट त्यांनी खरेदी केलं होतं. इतकी त्याची ताकद. आणि तिथे त्या मुलींना न्यायचा, मसाज करून घ्या असं भल्या भल्यांना सांगायचा. त्याच्यामध्ये अनेक नावं आलेले आहेत आंतरराष्ट्रीय स्तरावर आणि म्हणतात की भारतामधले देखील काही त्याच्यामध्ये राजकारणी आहेत. अशा पद्धतीचा हा एपस्टाईन. आता जसं आपल्याकडे विधिमंडळ संसदेमध्ये चर्चा होते त्याचप्रमाणे अमेरिकेचे संसद म्हणजे लोअर हाऊस आणि सिनेटमध्ये चर्चा झाली. आणि मग आता डोनाल्ड ट्रम्प यांना, ते जरी एपस्टाईनचे खास मित्र होते तरी देखील त्यांना ते सांगावं लागलं अमेरिकन संसदेला की हा सगळा जो त्याचा पत्रव्यवहार आहे, त्याचे फोटो आहेत, लाखो गोष्टी आहेत त्या त्या सगळ्या लोकांसाठी आता खुल्या करण्यात याव्यात अशी त्यांनी सही केलेली आहे. आणि मग या सगळ्या प्रकरणामध्ये पंतप्रधान narendramodi, उद्योजक अनिल अंबानी, हरदीप सिंग केंद्रीय पेट्रोलियम मंत्री यांची नावं व इतरांची नावं असा काही उल्लेख आहे आणि त्यासंबंधी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, आपण टप्प्याटप्प्याने चर्चा करू अतिशय व्यवस्थितपणे, म्हणजे कळेल की नेमकं पृथ्वीराज चव्हाण हे कोणत्या आधारे बोलत आहेत. आता बघा, US house oversight committee म्हणजे जसं आपल्याकडे संयुक्त संसदीय समिती नेमली जाते त्या प्रकारची समिती. आता त्यांनी एक नवे ईमेल अलीकडच्या काळामध्ये टाकले, त्यांच्या हातामध्ये आले ते 18,000 ईमेल. आता ते ड्रॉप साईट न्यूज या वृत्तवाहिनीने हे सगळा हवाला दिलेला आहे या संबंधी. आता जेफ्री एपस्टाईनने स्टीव्ह बॅननला 2019च्या मध्यास ईमेल केला होता. आता हा स्टीव्ह बॅनन कोण, म्हणजे ज्या वेळेला डोनाल्ड ट्रम्प तात्या बाबा हे ज्या वेळेला 2000 साली अमेरिकेचे अध्यक्ष झाले, त्यांची सगळी रणनीती या स्टीव्ह बॅननने आखली होती आणि मग तो रणनीतिकार ठरला. जसा पंतप्रधान narendramodi यांचा पहिला रणनीतिकार कोण, प्रशांत किशोर, तसे त्याप्रमाणे यांनी काम केलेलं. आता हा स्टीव्ह बॅनन देखील पत्रकार, अभ्यासक वगैरे वगैरे तो आहे. 2017मध्ये त्याला डोनाल्डचा सल्लागार म्हणून त्या पदावरून काढून टाकण्यात आलं, परंतु त्यांनी मागामध्ये लीड घेतलं. आता मागा म्हणजे काय, मेक अमेरिका ग्रेट अगेन ही चळवळ त्यांनी सुरू केली आणि अतिशय संकुचित विचारसरणीचा तो व्यक्ती. आता त्याच्यामध्ये आणि एपस्टाईनमध्ये काय ईमेल झालेले, त्यांनी ज्या वेळेला एपस्टाईनला अटक झाली त्याच्या 2 दिवस हे घडलेलं आहे. त्या बॅननला सांगितलं कुणी एपस्टाईननी ईमेलद्वारे की तू मोदींची कसंही करून भेट घे, म्हणजे हे फार महत्वाचा त्यांनी ईमेल केला. मग ही बातमी जशी आलेली आहे त्या संबंधीचा उल्लेख, त्या ईमेलचा उल्लेख त्या 18,000 ईमेलमध्ये तो आहे असं बातम्यावरून दिसतंय. त्याच्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी फक्त भारताचा उल्लेख करूनच त्या बातम्या द्या किंवा तो खुलासा करा असं काही म्हटलं होतं का त्यांच्या कायदा विभागाला, असं नाही. हे 18,000 ईमेल म्हणजे बघा, आता हे ईमेलची संख्या खूप झालेली आहे, 75,000 ईमेल, अमुक जीबी फोटो वगैरे खूप झालेली आहे. तर ते असं काही नाही, तर ते सगळे कागदपत्र सगळंच त्याच्यामध्ये एक कुठेतरी उल्लेख आहे आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी तो हाताशी म्हणजे त्यांच्या हातात तो आहे आणि बरीच काही माहिती त्यांच्या हातामध्ये आहे, परंतु ती सगळी काही ते सांगत नाही, कारण की काहीतरी शिल्लक पाहिजे. त्यांचं काय म्हणणं आहे की मी हे जे बोलतोय हे राजकीय विश्लेषणात्मक बोलतोय, हा एक अंदाज आहे, असं देखील ते त्याला जोड देत असतात. हे लक्षात घ्या. आणि त्या फाईलच्या त्याच्या माहितीचा सगळा परिणाम भारतामधल्या नव्हे तर अनेक राष्ट्रांमधल्या राजकारणावर होणार आहे, तसा तो भारतावर देखील होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता ज्या वेळेला पंतप्रधान narendramodi कझागिस्तानच्या दौऱ्यावर होते त्यावेळेला एका अनोळखी व्यक्तीने त्यांची भेट घेतली होती आणि हे एपस्टाईनला त्या अनोळखी व्यक्तीने सांगितलं होतं. आता त्याआधी हे जसं स्टीव्ह बॅननचं मी सांगितलं ते तो फार महत्वाचा व्यक्ती आहे, कारण त्यांनी एपस्टाईनला असा ईमेल केला होता की 2019 मध्ये जी भारतामध्ये लोकसभा निवडणूक झाली त्याच्यामध्ये प्रचंड यश हे पंतप्रधान narendramodi यांनी मिळवलेलं आहे, ही माहिती दिली. आणि त्याच्यानंतर जसं सुरुवातीला सांगितलं की एपस्टाईननी सांगितलं की तू कसंही करून त्यांची भेट घे मोदींची, असं सांगितलं होतं. त्यावेळेला स्टीव्ह बॅनन असा म्हटला होता, आता तो मुळात पत्रकार, त्यांनी सांगितलं की मी 1 तासांचा शो करणार आहे मोदी यांच्यावर आणि त्याच्यामध्ये अमेरिकन हिंदूंना सामावून घेणार आहे असं त्यांनी एपस्टाईनला कळवलं होतं. मग तू भेटच घे आता मोदींची आणि एक लक्षात घे, तू ही संधी घालवू नको मोदींची भेट घेण्याची. कारण काय, त्यांनी कारण असं दिलं की तू जी अंडरपॅन्ट घालतो ती बघ, ती एकतर मेड इन चायना असते किंवा मेड इन india असते, हे लक्षात ठेव, असं ते सगळं झालेलं आहे. आता ही माहिती कन्फर्म आहे का जी US oversight कमिटीने दिलेली किंवा ते ईमेलमध्ये आलेली, तर त्याचा इन्कार किंवा त्याला जोड किंवा त्याच्या संबंधी होकार असा आपल्या पंतप्रधान कार्यालयाने अजिबातच दिलेला नाही, हे ड्रॉप साईट न्यूजने म्हटलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये किती तथ्य आहे वगैरे, म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात तथ्य नाही असं देखील म्हणता येणार आहे. आणि तशी परिस्थिती असावी अशी आपण प्रार्थना करायला पाहिजे. आता मुळात सेक्स ट्रॅफिकिंग वगैरे करणार एपस्टाईन आणि मग हे आपल्या भारतीय राजकारण्यांची नावं असं काही जोडायचं कारण नाही, त्याच्यामध्ये अजिबातच तसा उल्लेख नाही. त्याच्यामुळं पंतप्रधान narendramodi हे भारताच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची व्यक्ती आहे आणि पंतप्रधान narendramodi यांच्यावर विनाकारण जे अशा प्रकारे त्यांचं चारित्र्य हनन करण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर तो चुकीचा आहे हे लक्षात घ्या. आता अनिल अंबानींचं एक नाव आलेलं आहे, उद्योजक, त्यांनी ईमेल केलेला आहे, कुणाला केलेला आहे, एपस्टाईनला केलेला आहे. केव्हा केलेला आहे, 2017 साली केलेला आहे. तो काय केलेला आहे, तो त्या अंबानींचा म्हणजे ती अधिकृत जी वेबसाईट आहे त्याच्यावरून तो ईमेल केला गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे काही म्हटलेलं आहे की त्यांनी एक जुजबी माहिती दिलेली आहे फक्त, की असं चाललेलं आहे, तसं चाललेलं आहे वगैरे ते म्हटलेलं आहे. हरदीप सिंग जे मंत्री आहेत सध्या केंद्रामध्ये, त्यांचा देखील त्या ईमेल्समध्ये उल्लेख आहे. 2014 ते 2017च्या दरम्यान 5 वेळेला त्या ईमेलमध्ये त्यांच्या भेटीचा उल्लेख असलेले ईमेल आहेत. त्यावेळेला ते आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये काम करत होते. आता मुळात हे बघा, जिओ politics जे असतं, म्हणजे आंतरराष्ट्रीय जे राजकारण असतं, त्याच्यामध्ये अनेक गुंतागुंत असते, अनेक दलाल असतात, लॉबियस्ट असतात वगैरे वगैरे, ते सगळं असतं. परराष्ट्र धोरण ठरवताना मोठा विचार करावा लागतो, परराष्ट्र नीतीचा विचार करावा लागतो. त्यावेळेला असे अनेक अभ्यासक, जसं आता अनेकांना पुढं केलं जातं, म्हणजे आता हे एक संदर्भ द्यायला हरकत नाही की ज्या वेळेला ते ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यानंतर ते भारताला का करावं लागलं, कसं केलं, पाकिस्ताननी काय शेण खाल्लेलं आहे, कशा प्रकारे वागलेलं आहे पाकिस्तान, हे सांगण्यासाठी पंतप्रधान narendramodi यांनी सर्व पक्षाचं शिष्टमंडळ हे अनेक देशांमध्ये पाठवलं होतं, हे विशेष आहे. त्याच्यामुळं ही वेळ अशी की देशाने आता एक राहायला पाहिजेत निदान या बाबतीमध्ये. आता मग काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांचं जे विळ्या भोपळ्याचं सख्य आहे ते भारतीय राजकारणाचं एक मुख्य वैशिष्ट्य आहे आणि ते राहणारच. त्याच्यामुळे अनेक प्रकारे पंतप्रधान मोदींवर टीका केली जाते. राहुल गांधी हे अय्याश आहे, त्यांच्यावर टीका केली जाते. मग राहुल गांधी, त्यांची काँग्रेस, राहुल ब्रिगेड शांत बसेल का? मग त्यांनी दिल्लीच्या विधिमंडळामध्ये एका मंत्र्याने कशा प्रकारे narendramodi एका मुलीच्या मागे लागले होते, कसे तिच्यावर पाळत ठेवली होती, याचं विस्तृत वर्णन देखील केलेलं आहे. अशा प्रकारे भारतामध्ये एकमेकांवर चिखलफेक वगैरे आरोप प्रत्यारोप सगळं आता ते चालतच असतं. परंतु ज्या वेळेला देशाचं नाक कापलं जाईल अशा प्रकारचे काही वादविवाद व्हायला लागतात त्यावेळेला आपण ते चांगल्या स्पिरिटनी समजून घेतले पाहिजेत आणि एकमुखाने अशा बदनामीच्या मोहिमेला विरोध केला पाहिजे, इतकंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.